नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया एकही थेंब पाण्याचा न वापरता चमचमीत झणझणीत अशी वांग बटाट्याची भाजी. हे पहा, इथं वांगे बटाट्याची भाजी आपली तयार आहे. थोडंसुद्धा पाण्याचा वापर न करता आपण ही भाजी बनवलेली आहे. छान चमचमीत अशी भाजी ही होते. अगदी घरच्या मसाल्यामध्ये, बेसिक जे मसाले आपले घरचे मसाले आहेत त्याच्यामध्ये ह्या भाजीचा आपण भाजी बनवलेली आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. छान चवीची भाजी अगदी ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर याचा स्वाद फार छान लागतो. ऑफिसच्या टिफिनला किंवा लहान मुलांच्या टिफिनलाही तुम्ही ही भाजी देऊ शकता. छान चवीची भाजी होते ही, करून पहा. इथं मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. वांग्याचे काप एकदम बारीक काप करून घेतले आणि पाण्यामध्ये ठे भिजत घातले. पाण्यामध्ये वांग्याचे काप भिजत घातले म्हणजे काळे पडत नाहीत. लसूण खोबऱ्याची पेस्ट घेतली, शेंगदाण्याचा कूट घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलं आणि एक कांदा बारीक चिरून घेतला. इथं बटाटेही आपण पाव किलो वांगी आणि एक दोन ते तीन बटाटे बारीक चिरून घेतले आहेत. बटाट्याची सालं काढायची आणि बटाटेही वांग्याच्या आकाराचे आपल्याला बारीक चिरून पाण्यामध्ये टाकून ठेवायचे, म्हणजे वांग आणि बटाटा दोन्हीही काळं पडत नाही. एक पळीभर तेल घेतलं, पळीभर तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी केली आणि एक कांदा आपण बारीक चिरून घेतला, तो कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. एक चार ते पाच कढीपत्त्याची पानं घ्यायची, एक छोटा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आणि छान अशी हिंग, हळद, कढीपत्ता आणि कांदा, जिरे मोहरी छान असं खमंग आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, फार छान चवीची ही भाजी होते, झटपट होते, अगदी वेळ लागत नाही आणि चवीलाही फार छान लागते. लसूण आणि सुकं खोबऱ्याची पेस्ट घेतली आपण. थोडंसं आलंही घ्यायचं, लसूण खोबरं आलं अशी ही पेस्ट करून घ्यायची मिक्सरला आणि ती फोडणीला घ्यायची. खमंग असा हा लसूण खोबऱ्याचा वास सुटेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. कांदा आणि हे लसूण खोबरं छान खमंग परतून घ्यायचं म्हणजे भाजी चवीला फार छान होते. तुम्हाला दिसत असेल, हे पहा, मस्त असं खमंग लसूण खोबरं आपण परतून घेतलं आहे. कांदाही छान मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मिरची पावडर घेऊया, लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर कांदा लसूण मसाला एक चमचा घेतला आहे मी आणि कलरची मिरची पावडर घेतली. कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर परतून झाली की टोमॅटो घेऊया. एक पिकलेला छोटा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आणि तो टोमॅटोही या मसाल्यामध्ये परतून घेऊया. मऊसर होईपर्यंत हे परतून घ्यायचे. पूर्ण ह्या मसाल्याने तेल सोडलं की आपण आपली भाजी फोडणीला टाकूया.
अप्रतिम चवीची ही भाजी होते, तुम्ही करून पहा. चपाती, भात, अगदी भाकरी याच्याबरोबर याची चव छान लागते. ऑफिस टिफिनलाही ही भाजी तुम्ही नेऊ शकता, फार छान चवीची भाजी होते. आता आपण जे कांदा टोमॅटो परतल्या परतून घेतोय, हे पहा पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पूर्ण या मसाल्याने तेल सोडलं की आपण भाजी फोडणीला टाकूया. हे पहा वांगे आणि बटाटे जे आपण पाण्यामध्ये भिजत घातले होते ते फोडणीला घेतो. पाव किलो इथं वांगी घेतलेले आहेत आपण आणि दोन ते तीन मीडियम साईजचे बटाटे चिरून घेतले. बटाट्याची सालं काढली आणि वांगी आणि बटाटा एकाच साईजमध्ये आपण चिरून घेतलं. जेवढं तुम्ही बारीक चिरून घेणार तेवढं पटकन हे शिजतं, जास्त वेळ लागत नाही. म्हणजे ह्या ज्या फोडी आपण करून घेतलेल्या आहेत वांग्याच्या आणि बटाट्याच्या, जेवढ्या तुम्हाला होतील तेवढ्या बारीक करून घ्या, म्हणजे शिजायला वेळ लागत नाही. पटकन नुसत्या वाफेवरती ही भाजी आता आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पूर्णपणे हे सगळं आपल्याला आता हे वांग आणि बटाटा या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. एक तीन ते चार मिनिटांसाठी परतून घ्या हे, म्हणजे संपूर्ण मसाल्याचं कोटिंग आपल्या ह्या बटाटा आणि वांग्यावरती बसायला पाहिजे. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि मीठही घेऊन हे छान असं परतून घेऊया. जेवढं मसाल्यामध्ये हे वांग बटाटा एक पाच मिनिटासाठी आपण परतून घेणार तेवढी भाजी पटकन शिजते, वेळ लागत नाही भाजीला शिजायला, कारण आपण इथं पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. बिन पाण्याची ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आणि जेवढी पाणी न घालता तुम्ही ही भाजी शिजवणार तेवढी चवीला भाजी छान होते. छान अशी खमंग आपल्याला या मसाल्यामध्ये ह्या वांग आणि बटाटा जो आहे हा परतून घ्यायचा आहे. आता आपण झाकण ठेवूया. गॅस एकदम बारीक मंद गॅसवरती आपल्याला ही भाजी शिजून द्यायची आहे. मध्ये आपण एक दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढू आणि पुन्हा एकदा वरखाली ही भाजी करून घेऊ. तुम्ही पाहू शकत असाल काय छान आपल्या भाजीला कलरही आलेला आहे आणि भाजी दिसायलाही काय सुंदर दिसते आहे. हे पहा, सुरेख चवीची ही भाजी होते, करून पहा तुम्ही. वांग्याची किंवा बटाट्याची भाजी आपण नेहमीच करतो, बटाट्याच्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारे करतो, वांगही वेगवेगळ्या प्रकारे आपण करतो, पण अशा प्रकारे पाणी न घालता एकदा वांगे बटाट्याची भाजी करा, फार छान सुंदर चवीची भाजी होते, पटकन होते, वेळ लागत नाही. वांग बटाटा आपण बारीक चिरल्यामुळे किंवा बारीक त्याच्या फोडी करून घेतल्यामुळे याची चवही फार छान लागते आणि शिजतेही पटकन. आता पुन्हा एकदा झाकण ठेवूया आपण.
आता पाहूया आपली भाजी शिजली का. एक चार ते पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवलं होतं. शेंगदाण्याचा कूट एक दोन चमचे घालूया याच्यामध्ये. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, पण शेंगदाण्याच्या कुटाने याला छान एक दाटसरपणा येतो आणि चवीलाही छान लागते. अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी मी हातावरती बारीक केली आणि ती घातलेली आहे. शेंगदाण्याचा कूट घाला किंवा तीळ कूट घाला किंवा ओले खोबरं जे आहे मिक्सरला बारीक करून ते घाला. छान असा दाटसरपणा भाजीला येतो आणि चवीला भाजी छान होते. थोडीशी कसुरी मेथी घातल्यानंतरही ही भाजी चवीला खमंग अशी लागते. अर्धा चमचा गरम मसाला घ्या आणि अशा ह्या पूर्ण सगळ्या मसाल्यांमध्ये अगदी कांदा लसूण मसाला, गरम मसाला याच्यामध्ये ह्या भाजीची चव आणखीन वाढते. एक चमचाभर मी दही घेतलेलं आहे वरून. दही घातलेली भाजी माझ्या घरामध्ये खूप आवडते. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही घेतलं तरीही ही भाजी चवीला फार छान होते. एक चमचाभर मी दही घालून पुन्हा एकदा हे मिक्स करून घेते. भाजी शिजल्यानंतर आपल्याला दही घालायचं आहे, त्याच्या आधी घालू नका. पण तुम्हाला जर आवडत नसेल तर घालू नका दही. तुम्ही बिना दह्याचीही ही भाजी फार छान चवीला लागते. पण घरामध्ये माझ्या दही घातलेली भाजी फार छा म्हणजे खूप आवडते, म्हणून मी एक चमचाभर दही घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपली आता ही भाजी तयार आहे खाण्यासाठी. करून पहा, खाऊन पहा. दही घातलेली वांग्या बटाट्याची भाजी फार छान चवीची होते. आणि चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.